हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्त, मस्त आणि हॅपी असाल. तर परत एकदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला माझं दुपारी पाचच्या नंतरचं रुटीन दाखवणार आहे, जे की पाच ते संध्याकाळी झोपेपर्यंत दहा असं रुटीन जे असतं माझं, तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळी मी सगळं जेवण वगैरे बनवून झाल्याच्यानंतर किंवा जी सकाळची कामं असतात ती आणि दुपारपर्यंत माझं सगळं काम आवरतं. तिथून पुढे मी एक ते पाचपर्यंत जे काही माझे व्हिडिओ असतील त्याचे एडिटिंग वगैरे किंवा जे मला व्हिडिओ करायचे त्याचे थंबनेल एडिटिंग हे सगळं काम करते. पाचपर्यंत माझं कंप्लीट होतं. तोपर्यंत माझे भांडे पाचपर्यंत म्हणजे दुपारी जेवल्यानंतरचे जे भांडे पडलेले असतात ते पाचपर्यंत माझे तसेच राहतात. आणि मध्ये मला अनिशालासुद्धा बघायचं असतं, तर त्यामुळे ते भांडे तसेच राहतात. मग मी पाच वाजता माझं सगळं एडिटिंग वगैरे करते आणि व्हिडिओ वगैरे अपलोड करते आणि मग त्यानंतर मी माझे जे भांडे असतात जे ठेवलेले तर ते मी आवरण्यासाठी घेते. इथं दुपारी जेवल्यानंतरचे भांडे तुम्ही बघू शकता, तर तेच मी आता इथे घासायला घेतलेत. पहिले तर मी हे सगळे भांडे घासून घेते आणि पहिले भांडे जे असतात जे मी सकाळच्या जेवणाचे असतात ते द घासून ठेवलेले, तर ते पहिले मी लावून घेतले. मग नंतर जे माझे भांडे पडले होते ते घासण्यासाठी घेतले आणि आता भांडे मी घासून घेतलेत. आता किचन वटा, गॅस हे सगळं, गॅस तर फक्त पुसूनच घेणार आहे, कारण आता त्याच्यावर स्वयंपाक बनवायचाच आहे आणि असंही जास्त खराब होत नाही, कारण सकाळी फडका मारलेलाच असतो गॅसवर, त्यामुळे गॅस फक्त पुसून घेते. वरती टाईल्स असतात त्या थोड्याशा पाण्याने पुसून घेते आणि किचन ओटा मात्र खाली पाण्याने धुवून घेते, म्हणजे स्क्रबने पहिले घासून घेते आणि मग नंतर वायपरने त्याचं पाणी लोटून घेते. तर किचन ओटा घासतेच मी दररोज. संध्याकाळी झोपताना गित ओटा घासूनच झोपते. भले एका दिवशी जरी भांडी समजा राहिली, काही काम असेल किंवा कंटाळा वगैरे आला तर किंवा काही आजारी असेल किंवा अनिशाने त्रास वगैरे दिला तर भांडे मी हे करून सिंकमध्ये ठेवते आणि किचन वटा घासून मग पुसून वगैरे वायपरने पाणी घेऊन मग तसं ठेवून देते. पण मी प्रयत्न करते की र दररोज माझे भांडे आणि किचन वटा हा क्लीन असावा. तर आता मी हे भांडे पूर्ण सगळे घासून घेते आणि इथंच पालथे घालते जोपर्यंतचं पाणी निथळत नाही तोपर्यंत तोपर्यंत मी बाकीची बाहेरची जी कामं असतात तर ती करून घेते.
जसं की भांडे घासल्याच्या नंतर आपले थोडेफार कपडे थोडे ओले होतातच बेसिंग एरियाला चिकटून असल्यामुळे. तर त्यानंतर मी फ्रेश होते, हातपाय वगैरे धुते, कपडे चेंज करते आणि मग बाहेरचं झाडू वगैरे सगळा झाडू मारते पूर्ण घरामध्ये. मग देवपूजा वगैरे करून घेते. पूर्ण माझी देवपूजा झाल्याच्यानंतर थोडा वेळ बसते, अनिशासोबत खेळते आणि मग स्वयंपाकाची तयारी करते. जास्त स्वयंपाक असेल तर तयारी आधीच करून ठेवते, कमी असेल तर डायरेक्टली स्वयंपाक करायला घेते. आता इथे माझे पूर्ण भांडे घासून झाले आहेत. मी सिंक आणि सिंकच्या बाजूच्या ज्या टाईल्स असतात ज्याच्यावर पाणी किंवा खरकट आपलं थोडंफार हातबीत लागतोच, तर तो पूर्ण घासून घेते आणि सिंकसुद्धा घासून घेते. वायपर असतं ते ते सुद्धा क्लीन करून घेते आणि नळसुद्धा क्लीन करते, कारण नळालासुद्धा आपले हात लागतात तेलकट आणि मग परत परत तेच हात आपले हातसुद्धा खराब होतात. तर त्यामुळे नंतर एकदा सगळे भांडे वगैरे झाल्याच्यानंतर मी नळाला एकदा थोडंसं स्क्रबरने हे करून म्हणजे घासून घेते, म्हणजे नळसुद्धा क्लीन होतो आणि आपण सतत पाणी वगैरे चालू केलं तर तेच आपल्याला परत परत हँडवॉश करावं लागत नाही, तर त्यामुळे. आणि इथे मी जेव्हा पण भांडे वगैरे घासते ना तेव्हा ते मटक्याची जी टाईल बसवलेली आहे तर तिला आधी थोडीशी बाहेरून पुसून घेते आणि जिथं भरण्या ठेवल्या ते थोडंसं पुसून घेते हाताने, कारण तिथं पाण्याचे शिंतोडे उडलेले असतात. आणि त्याची बॉटल गरम पाणी घालून ठेवलं होतं त्याच्यामध्ये, तर ती बॉटल स्वच्छ धुवून ठेवली आणि थोडंसं तिच्याकडे लक्ष दिलं. मग त्यानंतर मी आता माझं संध्याकाळचं जे रुटीन आहे तर ते शेअर करते. आता इथे वाजलेत साडेसहा पावणे सात. त्या साडेसहा पावणे सात वाजच्या दरम्यान मी आता स्वयंपाक करायला घेते. आज स्वयंपाकामध्ये जास्त काही नाही, ज्वारीची भाकरी आणि बेसन असंच बनवणार आहे, कारण अनिशाच्या पप्पांनी सांगितलं की ज्वारीची भाकर आणि बेसन बनव, कारण त्यांच्या तोंडाला नाही आहे चव गोळ्या औषधामुळे. तर त्यामुळे मी आता इथं बनवते, बेसनची तयारी करते. पहिले कांदा वगैरे चिरून घेते आणि सगळं हे जेव्हा कांदा वगैरे किंवा टोमॅटो वगैरे जेवढी भाजी वगैरे मला चिरायची असते ना तर त्यावेळेस मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेते, जेणेकरून जो कांद्याचा वगैरे कचरा आहे तर तो त्याच्यामध्ये राहील. आणि असं आमचं दररोजचंच असतं, प्लास्टिकची पिशवी घ्यायची असेल ती घरामध्ये आपण भाजी वगैरे आणतो तर त्या पिशव्या मी जमा करून ठेवते आणि असं मग त्याचा यूज करते कचरा टाकून देण्यासाठी. म्हणजे कचऱ्याच्या डब्यामध्ये सुद्धा मोकळा कचरा राहत नाही, पिशव्यामध्येच राहतो तो आणि टाकायलासुद्धा इझी जातो आणि डबा धुवायलासुद्धा इझी जातो त्यामुळे. आणि आता मी इथे कोथिंबीर, शेंगदाणे आणि मिरच्या ह्या वाटून घेते बेसनासाठी. फ्रीज खोललं होतं त्याच्यातून डबे काढण्यासाठी. अनिशाची थोडीशी चॉकलेट उरली होती तर तीच खाऊन घेते मी तिला न सांगता. आणि खूप घाबरत खूप घाबरत घाबरत चॉकलेट वगैरे खावं लागतं, नाही तर ती आली ना पूर्ण चॉकलेट म्हणजे मागतेच. आता मी इथे पूर्ण ते वाटण होतं ना जे कोथिंबीर, शेंगदाणे आणि मिरच्या हे सगळं वाटून घेतलं.
तेल संपलं होतं छोट्या ह्याच्यामधलं, तर ते तेल काढून घेते मी. मला तेल ठेवण्यासाठी मोठी काचेची बॉटल घ्यायची आहे, पण बघू आता मी ती कधी घेते किंवा शॉपमध्ये भेटली तर शॉपमध्ये किंवा मग ऑनलाईनच मागवेल. दोन वस्तू घ्यायच्या आहेत मला किचनसाठी. एक तर मला ती काचेची बॉटल घ्यायची आहे, मसाल्याचा डब्बा घ्यायचा आहे स्टीलचा, तर बघू शॉपमध्ये दुकानामध्ये चांगला भेटला तर तिथून घेईल आणि जर नाहीच भेटला तर मग ऑनलाईन घेईल आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आता मी तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूणचं फोडणी दिली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाटण टाकलं आहे. वाटण थोडंसं माझं गॅसवर थोडंसं टिपके खाली पडले तर तेच मी पुसून घेतलं आहे. आता पूर्ण जे वाटण आहे ते मी त्याच्यामध्ये काढून घेते. तुम्ही जर अशा पद्धतीने बेसन बनवलं ना तर खरंच तुमचं बेसन खूप टेस्टी आणि एकदम मस्त लागतं, चविष्ट लागतं. आपण वाटणामध्येच थोडेसे शेंगदाणे आणि जे मिरची आणि कोथिंबीर वगैरे आहे ना तर ते वाटून घ्यायचं आणि मग ते फोडणीमध्ये टाकायचं. खूप छान आणि टेस्टी लागतं. एकदा ट्राय नक्की करा तुम्ही आणि तुम्ही कसं बनवता तेही मला सांगा. मी तर अशाच पद्धतीने बनवते किंवा मग आपण तव्यावर बनवतो ते सुद्धा, तव्यावर बनवलेलं बेसनसुद्धा खूप छान लागतं. वाटण थोडंसं मिक्सरला लागलेलं असतं तर तेच मी थोडं पाणी टाकून मिक्सरचा डब्बा थोडासा विसळून तो त्याच्यामध्ये टाकून देते, म्हणजे ते जे आहे वाटण आपलं लागलेलं ते वायाला नाही जाणार त्यामुळे. आणि आता इथे माझ्याकडं बेसन पीठ माझं ऑलमोस्ट संपतच आलं आहे. मी दळूनच आणत असते डाळ, पण यावेळेस मला टाईम नाही भेटला म्हणून मी पॅकेट आणलं होतं आणि हे पॅकेटसुद्धा संपत आलं आहे. आता मी पूर्ण काढून घेते कैचीने कापून आणि नंतर आता मी जेव्हा बेसन पीठ आणेल तेव्हा मी डाळच घेऊन येईल आणि मग ते डाळ दळून त्याच्यापासून बेसन पीठ बनवेल. ते बरं पडतं कारण पॅकेटचं बेसन पीठ लवकर संपतंसुद्धा आणि जास्त त्याच्यामध्ये थोडीफार भेसळ तर असतेच त्यामुळे.
म्हणजे.
तर बेसन बेसनला उकळी ठेवण्यासाठी ना मी गॅस फुल केला आहे आणि बेसन पीठ बाजूला काढून ठेवलं प्लेटमध्ये. तोपर्यंत मी काय करते, भाकरीची तयारी करून घेते. म्हणजे हे पीठ ज्वारीचं पीठ आहे ना, याच्या भाकरी म्हणजे आपण जर पाणी वगैरे गरम नाही केलं ना तर व्यवस्थित येत नाहीत, म्हणजे थापताच येत नाहीत आणि चिरटून जातात साईडला. तर त्यामुळे एका साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि खाली तोपर्यंत पीठ चाळून घेतलं आहे जेवढं मला भाकरी करायच्या आहेत तेवढ्या. आणि माझ्या बेसनच्या ह्यालासुद्धा उकळी छान फुटली आहे. आता मी ते बेसन चांगलं हटून घेते, त्याच्यामध्ये मिक्स करून घेते.
थोडंसं बेसन पीठ कमी पडलं होतं मला, बेसनाची क्वांटिटी थोडीशी पातळ वाटत होती, तर त्यामुळे ना मी थोडंसं त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ ॲड केलं आहे. तर चालून जातं, थोडंसं त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. आता त्याचं कमी गॅस करते आणि मला जे पीठ मी घेतलं होतं ह्याच्यामध्ये खाली ताटामध्ये बघू शकता तुम्ही, तर त्याच्यामध्ये ना मी गरम पाणी म्हणजे उकळतं पाणी टाकून ते छान मिक्स करून घेणार. आणि मग जेव्हा थोडंसं हाताला सोसेल असं झालं ना, मग ते हाताने चांगलं मळून घ्यायचं आणि मग लागेल तेवढ्या आपल्याला गोळे करून त्याच्या भाकरी करायच्या. जेव्हा आपण दळून आणतो ना ज्वारीचं पीठ, तेव्हा एक दोन दिवस त्याच्या भाकरी चांगल्या येतात, पण नंतर मग त्या भाकरी येतच नाहीत चांगल्या. आणि पीठ पीठ जरी बारीक असलं ना तरी त्याच्यामधले जो चिकटपणा आहे ना तो निघून जातो आणि भाकरी एक सॉफ्ट पण होत नाहीत आणि एकदम चिरटून जातात, तव्यापर्यंत तर पोहोचतच नाही, मध्येच तुटून दोन भाग होतात त्याचे. आणि त्यावेळेस खूप राग येतो जेव्हा भाकर आपली तुटते. त्यामुळे मी ते तुटण्यापेक्षा आणि राग येण्यापेक्षा आधीच असं जुगाड करते, म्हणजे पाणी वगैरे गरम करते, म्हणजे तुटायचा प्रश्नच नाही आणि आपणसुद्धा जेवणावर राग नाही काढणार. तर त्यामुळे ते सगळं व्हायच्या आधीच आपलं नाही जम आपल्याला माहिती आहे पीठ भाकरी नाही जमत त्या पिठाच्या, तर पहिलेच त्याच्यावर सोल्युशन काढून घ्यायचं आणि आपला वेळसुद्धा वाचतो अशामुळे. आणि पटापट भाकरी होतात. फक्त एकदाच पाणी उकळून ते करून घेतलं ना मग पटापट भाकरी होतात, जास्त टाईमसुद्धा नाही लागत. पीठ तर मळलेलंच असतं आपण ऑलरेडी, फक्त थापायचं आणि भाकरी भाजून घ्यायच्या. तर चला आता मी माझ्या पूर्ण ज्या चार पाच भाकरी आहेत तर त्या बनवून घेते. बेसन बनवून झालेलं आहे. इथे पूर्ण स्वयंपाक बनवून झाला आहे. आता जी भांडी आहेत ती मी जेवल्यानंतर घासेल. तर बाजूच्या काकी आल्या होत्या, त्यांना मेहंदी काढायची होती, त्यांना जायचं होतं एका लग्नासाठी. तर त्या काकींना मला मेहंदी काढून द्यायची होती. तर नंतर मग जेवण केलं आणि त्यांना मेहंदी काढली. म्हटलं भांडी आहेत आणि किचन आहे ते नंतर घास स्वच्छ करेल, पण जोपर्यंत मी मेहंदी काढत होते तोपर्यंत भांडी आणि किचन पूर्ण राणीने साफ करून ठेवलं होतं, त्यामुळे माझं ते काम वाचलं आणि मी मेहंदी काढून मग डायरेक्ट झोपी गेले. तुम्हाला माझी मेहंदी कशी वाटली तेही मला नक्की सांगा. एवढी प्रोफेशनल नाही आहे पण कामापुरती जमून जाते. म्हणजे आपल्याला जेव्हा गरज असेल किंवा कोणाला गरज असेल तर ऐन वेळेस पार्लरमध्ये जाण्याची किंवा हजारो रुपये खर्च करण्याची गरज पडू नये इतकी मेहंदी तर मी काढू शकते. आणि त्या मानाने तर बऱ्यापैकी काढते मी मेहंदी. कुठे क्लास वगैरे न करता किंवा मेहंदीचा क्लास नाही केलेला तरीही जमते मला छान काढायला. इथे तरी कोन थोडासा जाड कापण्यात आला होता आणि वेळही खूप झाला होता, त्यामुळे मी जमेल तशी काढली. पण आमच्या सोसायटीमध्ये जर कोणाला काढायची असेल ना तर मीच काढून देते सगळ्यांना किंवा सगळे येतात माझ्याकडे आणि मला येते तर मग मी काढून देते. जी गोष्ट आपल्याला जमते ना तर ती गोष्ट कोणी आपल्याला करायला सांगितलं तर ती करण्यात काहीच हरकत नाही आहे असं मला वाटतं. जर आपण आपल्याला एखादी गोष्ट जमत असेल तर मोकळ्या मनाने आपण ती दुसऱ्याला करून द्यायची किंवा दुसऱ्याची मदत होईल असंच बघायचं. आपण जर नाही केलं तर त्या कसं तर करतीलच किंवा ॲडजस्ट करतीलच. जर मला येतं आहे आणि माझ्याकडे वेळ आहे तर तो वेळ मी तुम त्यांच्यासाठी देऊ शकते. आणि त्यासुद्धा कधी काही गरज पडली तरी आपल्याला मदत करण्यासाठी येतातच कायम. तर त्यामुळे आम्ही एकमेकांना सपोर्ट करतो. आणि माझ्याकडे असं नाही की मला एखादी गोष्ट येते तर मी का करू बाबा तुमची किंवा मी का तुम्हाला करून देऊ, तर असं माझं बिलकुल नसतं. कधीही कोणाला आपली गरज लागू शकते किंवा आपल्यालाही कधीही कोणाची गरज लागू शकते. तर हाच विचार मनात ठेवून मी लोकांशी बोलते किंवा वागते. तर ठीक आहे, एका हातावरची मेहंदी काढून झाली आणि आता दुसऱ्या हातावरची मेहंदी चालू आहे. मध्ये मध्ये अनिशालासुद्धा काढू वाटत होती मेहंदी, तर तिलासुद्धा काढली थोडीशी आणि पाठवलं. जर तिला काढली नसती ना ती सतत आली असती मध्ये आणि मला काढ बोलली असती, म्हणून तिलाच पहिले काढून दिली आणि बोललं जा आता फॅनखाली बेडवर बसून सुकवत बस. तर ती आता सुकवत बसली आहे मेहंदी आणि मी काकींना इथं मेहंदी काढून दिली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला हे मला नक्की सांगा. जर माझे व्हिडिओज थोडे जरी आवडत असतील ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि सबस्क्राईबसुद्धा करत जा आपल्या चॅनलला. तर भेटूया परत एकदा छान अशा vlogमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा, मेहंदी आवडली का तेही सांगा आणि अजून मी व्हिडिओमध्ये काय इम्प्रूव्हमेंट करू शकते तेही मला नक्की सांगा. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुन्हा एकदा अशाच एकदा नवीन vlogमध्ये. तोपर्यंत बाय सगळ्यांना.